A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील आंबितखिंड येथील आदर्श वारकरी असलेले हबप कैलासवासी सीताराम महाराज निवृत्ती राऊत यांचे गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी नुकतेच दीर्घ आजाराने निधन झाले आहे. राहत्या घरी शेवटचा श्वास घेतला. सन दोन हजार वीसमध्ये त्यांना सकल सुतार समाजाच्या विश्वरत्न प्रतिष्ठान अकोले यांच्या वतीने धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. कैलासवासी सीताराम निवृत्ती राऊत यांनी पूर्णतः निरक्षर असूनही अकोले तालुका व पंचक्रोशीत ज्ञानेश्वरीतील विविध ओव्यांचे प्रवचनाद्वारे अखंडपणे सुंदर विवेचन केले. अनेक अभंग, गवळणी, भजने, श्लोक, सुभाषिते तसेच रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी तसेच इतर धार्मिक ग्रंथसंपदेतील ओव्या त्यांच्या तोंडपाठ असल्याने त्यांच्या प्रवचन सेवेत नाविन्य जाणवत असे. त्यांचे सुश्राव्य असे प्रवचन श्रवण करण्यासाठी तालुक्यातील व राजा हरिश्चंद्रगड व मुळाखोरे परिसरातील अनेक वारकरी भाविक भक्त आवर्जून उपस्थित राहत असत. हबप कैलासवासी सीताराम महाराज निवृत्ती राऊत हे उत्कृष्ट सुतार कारागीर होत. शेत शिवाराशी त्यांनी बालपणापासून नाते जोडून घेतले असल्याने परिसरातील शेतकऱ्यांचे पारंपरिक कुळव, पाभार, नांगर, लाकडी बैलगाडीचे, औतकाठीचे तसेच कौलारू छतांची कामे, चौकटी, दारे, खिडक्या इत्यादी सुतार कामे करत परिसरातील जनतेची अविरत सेवा केली. कोतुळ परिसरात बलुतेदार म्हणून अफाट नावलौकिक असलेल्या कैलासवासी सीताराम राऊत यांच्या पश्चात त्यांची पत्नी विमल, विश्वकर्मा उद्योग समूहाचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते थोरले चिरंजीव कैलास, धाकटे चिरंजीव व साईदीप क्लासेसचे संचालक, विमा सल्लागार, राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारार्थी प्राध्यापक दीपक, मुलगी सौ निर्मला, शिक्षिका स्नोशा, स्नेहल, सविता, नात बालकीर्तनकार कुमारी कल्याणी, मंजिरी, कस्तुरी, नातू ओम असा अत्यंत सुसंस्कृत परिवार आहे. राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण, मुक्या प्राण्यांवर प्रेम अशा सर्वच क्षेत्रात त्यांचे वेगळेपण वाखाणण्याजोगे होते. भैरवनाथ पंचक्रोशीत त्यांचे नाव आपल्या कला कौशल्याने घराघरात पोहोचलेले होते. त्यांच्या जाण्याने युवा व्याख्याते प्राध्यापक दीपक राऊत, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी मित्र कैलासभाऊ तसेच भैरवनाथ परिसरावर शोककळा पसरली आहे. अशा आदर्श वारकरी पुरस्कार प्राप्त हबप कैलासवासी सीताराम निवृत्ती राऊत यांचा तेरावा विधी मंगळवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हनुमान मंदिर, आंबितखिंड, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे होत आहे. त्यानिमित्ताने नितीन महाराज गोडसे यांचे कीर्तन व मान्यवरांची शब्दरूपी श्रद्धांजलीचे आयोजन अबितखिंड ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.